नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, सोलापूरमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस या आक्रमक झालेल्या आहेत. जिल्हा परिषद कार्यालयासमोरील गेटवर सेविकांनी ठिय्या आंदोलन करत टीएचआर सिस्टीम रद्द करण्याची मागणी केलेली आहे. तसेच बघा, पेन्शन योजना लागू करा, इतर सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, तसेच त्यांच्याप्रमाणे कामाची वेळ करा, अशा मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी बघा, राज्य सरकार विरोधात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आजपासून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे आंदोलन सुरू राहणार आहे. कारण की 17 तारखेपासून बघा, आज 17 मार्च आहे, 17 मार्चपासून आझाद मैदानावर साखळी उपोषण सुरू आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी झेडपी कार्यालयासमोरील त्या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं आंदोलन सुरू होणार आहे. बघा, आता आपण टीएचआर वाटप करताना बघा FRS system लागू केलेली आहे, तर ती FRS system ही अगोदर रद्द करा, ही मेन मागणी. आणि तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन लागू करा, त्यांना इतर सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, या मागण्यांसाठीच हे आंदोलन करण्यात आलं. आणि या आंदोलनाचे अध्यक्ष बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष सूर्यमणी गायकवाड हे काय म्हटले हे थोडक्यात जाणून घेऊया.
पूर्वी पालकांची सही घेतली जात होती, आता मात्र त्या पालकांचे फोटो घेण्याची सक्ती शासनाने आणि प्रशासनाने केली आहे. अनेक पालकांनी मोबाईल नंबर बदलले आहेत, त्यामुळे त्यांचा आधार कार्डची लिंक होत नाही आणि OTP number द्यायला लोक घाबरतात. तर ही सक्ती बंद करावी, पूर्वीप्रमाणे त्यांच्या सह्या घ्या. कारण THR घ्यायला फक्त वडील येत नाहीत, मुलाचे पालक म्हणजे त्यामध्ये आई येते, वडील येतात, बहीण येते, मावशी येते, आजी येते. मग कुणा कुणाचे फोटो काढणार, कुणाचा OTP घेणार, हा मोठा प्रश्न. हे सरकारने बंद केला.
तर बघा, अशा पद्धतीने जी FRS पद्धत सुरू केलेली आहे. बघा, FRS पद्धतीमध्ये आई वडिलांचंच फक्त आधार कार्ड घेऊन त्यांच्या नंबरवर OTP जात आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना THR वाटप करताना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्या संदर्भातच हे आंदोलन करण्यात आले होते. आणि या आंदोलनाचे अध्यक्ष बघा सूर्यमणी गायकवाड सर हे म्हटल्याप्रमाणे प्रत्येक वेळेस THR नेताना कोणीही घरातील व्यक्ती येऊ शकतोय, त्यामुळे प्रत्येकाची OTP घेणे, प्रत्येकाचा फोटो घेणे हे शक्य नाही आहे. आणि FRS पद्धतसुद्धा, FRS पद्धतीवर मी व्हिडिओ बनवलेला आहे. FRS पद्धत ही खूप किचकट पद्धत आहे, कधी रेंज असते कधी नसते, त्यामुळे पालकांना OTP जातो पण त्याच्यामध्ये तो OTP भरला जात नाही. अशा पद्धतीने खूप अडचणींचा सामना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना करावा लागत आहे. त्यामुळे लवकरात लवकर सेविकांचा सेविकांसाठी बघा, FRS पद्धतीमध्ये THR भरण्यासाठी किती अडचणींचा सामना करावा लागतो हे तुम्हा आम्हालाच माहिती आहे. त्यामुळे ही पद्धत लवकरात लवकर बंद व्हायला पाहिजे आणि खूपच किचकट पद्धत आहे ही. प्रत्येक वेळेस OTP देणे, प्रत्येक वेळेस फोटो काढणे हे शक्य नसते. बघा, THR नेण्यासाठी परिवारातील, कुटुंबातील कोणताही सदस्य येऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक वेळी त्यांना OTP सांगणे आणि OTP सध्या लोक सांगत नाही. OTPद्वारे खूप मोठे फ्रॉड होत आहेत, जे काही स्पॅम कॉल येत आहेत त्यांना, त्यामुळे OTP देण्यास लोक घाबरत आहेत. त्यामुळे ही FRS पद्धती लवकरात लवकर बंद व्हायला पाहिजे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. आणि तुम्हाला जर वाटत असेल की जी FRS पद्धत पोषण ट्रॅकरमध्ये सुरू केलेली आहे ती FRS पद्धत लवकरात लवकर बंद व्हावी, तर तुम्ही या व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. जेवढ्या जास्त लाईक होतील तेवढं जास्त सरकारपर्यंत ही आपली बातमी जाणार आहे. धन्यवाद.